ज्या ज्या वेळेस मनुवादी सरकार अडचणीत असतं त्या त्या वेळेस हा भिडे धावून येतो. आज मनुवादी सरकार वंचितच्या आंदोलनामुळे वंचित बहुजन आघाडीच्या किंवा इतर पुरोगामी शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्या सर्व लोकांनी जे आंदोलन केलं त्याच्यामुळे सरकार आज बॅकफूटवर आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस बॅकफूटवर आहे आणि अशामध्येच मनोहर कुलकर्णीचं वक्तव्य येतं. लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेस हे मनुवादी अडचणीत येतात त्या त्या वेळेसच भिडे मैदानामध्ये येतो. आणि लक्षात ठेवा, महत्त्वाची अत्यंत गोष्ट म्हणजे हा कोरटकरचा भाऊबंद आहे. कोरटकर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलला, मराठ्यांवर बोलला, त्यावेळेस याच्या तोंडामध्ये कुणाचा अडकला होता हे लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या, भगवा झेंडा, भगवा रंग हा आमच्यासाठी प्राणापेक्षाही प्रिय आहे. भगवा रंग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, भगवा रंग हा वारकरी संप्रदायाचा आहे, भगवा रंग हा तथागत गौतम बुद्धांचा आहे. भगवा ही आमची अस्मिता आहे, परंतु तितकीच आमची अस्मिता, जितका आम्हाला भगवा प्रिय आहे तितकाच आम्हाला तिरंगा झेंडा सुद्धा प्रिय आहे. परंतु हा दिशाभूल करण्याचं काम करतो, हा राष्ट्रद्रोह करण्याचं काम करतो. याने जो तिरंग्याला विरोध केलेला आहे हा राष्ट्रद्रोह आहे. खरं तर अर्बन नक्षलवादी म्हणून जनसुरक्षा कायद्याअंतर्गत याला अटक केलं पाहिजे, कारण हे संविधान विरोधी आहे. आताच देवेंद्र फडणवीस यांचं स्टेटमेंट आलं होतं की जे जे संविधान विरोधी आहेत त्यांना अटक केलं जाईल. मग भिडे उर्फ मन्या कुलकर्णीच्या या वक्तव्याबद्दल देवेंद्र फडणवीस मन्याला अटक करणार का? परंतु अजिबात अटक करणार नाही, कारण हे सगळे जातभाई आहेत आणि यांनी कायदा सुव्यवस्था फक्त स्वतःसाठी वापरायची ठरवलेलं आहे. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी काय झालं आपण पाहिलं. आता कोथरूडमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये एका दलित मुलीला कशा पद्धतीने अब्यूज करण्यात आलं त्या प्रकरणी सरकारने माघार घेतली नाही. सरकारने जाहीर ओपन चॅलेंज दिलेलं आहे. लक्षात ठेवा, ओपन चॅलेंज दिलेलं आहे, तुम्हाला काय करायचे ते करा, परंतु आम्ही आमची मनुवादी भूमिका कायम ठेवणार. आम्ही संविधानाला मानणार नाही, कायद्याला मानणार नाही. ही भूमिका येथील सरकारची आहे. आणि अशामध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये आक्रोश निर्माण होत होता. आणि याच वेळेस मन्या कुलकर्णीचं स्टेटमेंट आलं, आंबा आंबा खाऊन पोरं होतात. अरे तुमच्या माहितीस्तव सांगतो, हा स्वतः आंबा खाऊन पैदा झालेला पैदाईस आहे, परंतु कोणाचा आंबा खाल्ला हे मात्र तो त्याने त्याच्या घरच्याला विचारायला हवं, कोणाचा आंबा खाऊन हा पैदा झालेला आहे. आणि ही अशी नासक्या आंब्याची पैदाईस आहे, याला फॉलो करणारे सुद्धा हे सगळे नासक्या आंब्याचे पैदाईस आहेत, लक्षात ठेवा.
आणि महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा, मंत्र तंत्र, अरे खग्रास कोणतं ग्रहण वगैरे लागल्यानंतर मंत्राची शक्ती, अरे खग्रास ग्रहणाचा कसलाही परिणाम मानवी जीवनावर होत नाही, मानवीच काय कशावरही परिणाम होत नाही. असं असताना सुद्धा येथील हिंदूंना मंत्रामध्ये, तंत्रामध्ये, अंधश्रद्धेमध्ये अडकवण्यासाठी हे लोक असली विधाने करत असतात आणि ही विधाने बहुजन विरोधी आहेत, ही विधाने हिंदू विरोधी आहेत. हा एकदम कट्टर हिंदू विरोधी माणूस आहे मन्या कुलकर्णी. मन्या कुलकर्णी सारखा हिंदू विरोधी माणूस या पृथ्वी तलावर शोधून सापडणार नाही. आमची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोधक आहे. हिंदूंची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आहेत, येथील तमाम भारतीयांची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि हा कोरटकरचा भाऊबंद आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हा हिंदूंचा विरोधक आहे, हे हिंदूंनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जे शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानतात आणि अजूनही काही संभ्रमामध्ये आहेत, त्यांना असं वाटतं की हे मनुवादी आमचं काहीही करू शकत नाहीत. परंतु लक्षात ठेवा, मनुवादी आता जिद्दीला पेटलेले आहेत, कारण सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे, सगळी यंत्रणा त्यांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे मनुवादी व्यवस्था आता तुम्हाला डायरेक्ट चॅलेंज करत आहे. त्यामुळे काही लोकांचा असा गैरसमज आहे की हे आमचं काही करू शकत नाही, तर हा तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. या गैरसमजातून बाहेर या. तुम्ही जर एक जर नाही झालात तर हे मुठभर लोक, ज्या पद्धतीने मुठभर इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं होतं, तसं हे मुठभर लोक तुम्हाला गुलामीच्या खाईमध्ये ढकलल्याशिवाय राहणार नाहीत. याचा विचार समस्त हिंदूंनी, समस्त बहुजनांनी, बौद्धांनी करणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.